नमस्कार, मी Pratibha Gaikwad news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापूर येथील शाळेत विद्यार्थिनीवर घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आज नंदुरबार शहरातील अंधारे चौक परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तोंडावर काळी फीत बांधून आंदोलन करण्यात आले.
बदलापूर इथे गेल्या आठ दिवसापूर्वी एक लहानसा दोन चिमुकली बाळांवरती तिथल्या सफाई कर्मचाऱ्यांनी जे निरुग्धपणे एक अत्याचार केला, त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने आम्ही आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये मूक मोर्चाचे आयोजन केलं होतं आणि त्या संदर्भामध्ये नंदुरबार जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये या मूक मोर्चाचे आम्ही नियोजन केलेले आहे. शासनाचा निषेध म्हणून आम्ही हा कार्य हा धरण्याने आंदोलन केलेले आहे. कारण की आज आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये या पंधरा दिवसात मध्ये अनेक लहान बाळांवरती अत्याचार झालेले आहेत. या संदर्भात शासन एक झोपेची भूमिका घेत आहे आणि शासनाला जाग यावा या दृष्टिकोनातून आम्ही नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आम्ही मूक मोर्चाचं आज आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही या शासनाच्या या मूक मोर्चाच्या संदर्भात निषेध करीत आहोत. तसेच त्या संदर्भात घटनामध्ये संबंधित अधिकारी आणि प्रशासन यांनी ती गुन्हा नोंदण्यासंदर्भात जी दिरंगाई केली त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही शासनामार्फत करीत आहोत.
नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात हिरवा वाटाण्याचे दर वधारले आहेत. हिरव्या वाटाण्याच्या दरात दुप्पट वाढ झाली आहे. पंधरा दिवसांपूर्वी सत्तर रुपये किलो विकला जाणारा वाटाणा थेट एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयांवर गेला आहे. जास्तीत जास्त वाटाण्याची आवक ही बाहेरच्या देशातून होते. दर वाढल्याने ग्राहकांनी वाटाणा खरेदीकडे पाठ फिरवली असल्याने व्यवसायावर मोठा परिणाम झाला आहे. तसेच वाटाण्याचे दर कधी कमी होणार याची आम्ही वाट बघत आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी व्यापाऱ्यांनी दिली आहे.
एक इकडे बघा. क्या कहेंगे, काय सांगाल, हिरव्या वाटाण्याचे भाव वाढलेले आहेत, पूर्वी काय भाव होते आणि आता काय?
हिरवे हिरवे वाटाण्याचे भाव पहिलेपेक्षा दुप्पट झालेले आहे. जे सत्तर ऐंशी रुपये किलो होते तेच वाटाणे एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये असं पद्धतीनं भाव वाढ झालेला आहे. तर हे जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले अशी पोझिशन झाली आहे.
किती दिवस झाले हे भाव वाढलेले आहेत?
हे जे आधी एवढे भाव नव्हते.
ग्राहकांचा रिस्पॉन्स?
काही गिराकांचा रिस्पॉन्स नाही, गिराक बघतात आणि पळून जातात भाव ऐकून.
प्रामुख्याने वाटाणे येतात कुठून मार्केट?
मार्केटमधून वाटाणे येतात, भौतिक करून थायलंड वगैरे बाहेरच्या देशातनं येतात.
आपल्याला काय वाटतं, हे भाव असे किती दिवस स्थिर राहतील, वाढतील किंवा कमी होऊ शकतात?
आम्ही तर विचार करतो कवा कमी होणार. आमची परत आमची जे रक्कम आहे ते पण डब- दुप्पट झाली. आता हे दुप्पट रक्कम ठेवून आम्हाला तर ते मुन- अं, मुनाफा एकदम आमचा कमी झाला. आमची भावांची रूपरेषा कमी पद्धतीनं आम्हाला मिळते.
आणि हा जर वाटाणा आपण स्टोअर करायचा जर म्हटलं तर हा किती कालावधी पुरता हा स्टोअर होऊ शकतो नंतर?
हे जवळपास फ्रीजमध्ये ठेवला तर समजून घ्या ना, आठ दहा महिने काय खराब होत नाही. बाकी त्याला काहीतरी अं, बोरिक पावडर वगैरे काय लावून ठेवला, पण ती जे चव आहे ते त्यात फरक पडतो.
आपलं नाव?
माझं नाव नवीन भाई.
बदलापूर येथे दोन चिमुकल्या बालिकांवर लैंगिक अत्याचार झाल्याने त्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे. आज राज्यभरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून ठिकठिकाणी काळ्या फीत लावून आंदोलन करण्यात येत आहे. चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती लावून निषेधार्थ आंदोलन केले. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा व आरोपीला कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आज सकाळपासूनच वरुण राजा बरसत असल्याने भर पावसात कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. याचबरोबर पाहत रहा news Marathi twenty four by seven.